खरंच किती रिलीफ मिळणार आहे याचाही विचार केला पाहिजे. इन्फ्लेशन, महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार. महागाई आणि बेरोजगारी म्हणजे या महिलांना दीड हजार रुपये तुम्ही देताय त्याचं स्वागत आहे, पण दीड हजार रुपयामध्ये कधी तुम्ही विचार केलाय का डाळ किती रुपयाला आहे, आटा किती रुपयाला आहे? कोणीतरी जाऊन म्हणजे ना तर माझ्याच बरोबर चला किराणा मालाच्या दुकानात महिन्याभराचं सामान तरी दीड हजार रुपयात, भाजी आणि हे दीड हजार रुपये पुरण्यासारखं आहे का विचार करून सांगावं कोणीतरी.
ताई, काल मुंबईमध्ये क्रिकेटपटूंना घेऊन जी बस मिरवणूक काढली होती ती बस गुजरातवरून आली होती असा आरोप होतो आणि बसचं जे चाशी आहे ती ट्रकची आहे असंही सांगितलं जात आहे.
मला खरं तर ह्याची माहिती नाही आणि राज्यासमोर आज भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि महागाई सारखे खूप मोठी आव्हान आहेत. मला विचारात
पण महा मुंबईमध्ये अनेक बस आहेत ताई, पी मुंबईची जी बेस्ट आहेत त्या सगळ्या बस टाळून गुजरातवरूनच बस का?
मला असं वाटतं हा विधान भवन चाललंय, तुम्ही हा प्रश्न महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विचारावा, याचं उत्तर त्यांना जास्त सांगता येईल माझ्यापेक्षा.
ताई, संजय शि- ज्या पोलीस भरतीसाठी सुषमा अंधारे आंदोलनाला बसल्यात ना, त्याला उत्तर देताना संजय शिरसाट यांनी असं म्हणलं की सुषमा अंधारेंचं वय कुठं पोलीस भरतीत बसतं त्या.
मला काही आश्चर्य वाटत नाही, कारण का महिलांच्या बाबतीत सातत्याने पातळी सोडून कॉमेंट्स या सत्तेमधल्या महायुतीकडून येतच असतात. ते महिलांचा विरोध करतात, महिलांचा द्वेष करतात आणि महिला पुढे आलेल्या त्यांच्या त्यांना सहनच होत नाही. त्यामुळे सातत्याने महिलांबद्दल त्या ज्या कॉमेंट्स येतात ह्या त्याच्यात कन्सिस्टन्सी आहे त्यांच्याकडून, त्याच्यामुळे त्या त्यांच्या वैचारिक बैठकीत काही फरक नाही आहे हे आपण सगळे अनेक वर्ष पाहतोय.
विधान परिषदेची निवडणूक आहे, दीड वाजेपर्यंत फॉर्म विड्रॉ करायची वेळ आहे.
माझी तुम्हाला विनंती, अशा वेळेस मला हां
अं, तुमच्याकडे काय माहिती आहे, बिनविरोध होईल निवडणूक विधान परिषदेची?
नाही नाही माझ्याकडे याची काहीच माहिती नाही. माझ्या लोकसभा मत नाही नाही मला याची काही माहिती नाही.
हॉर्स ट्रेडिंग होईल असं दिसतंय.
याचं कारण असं, बारामती लोकसभा मतदारसंघात पाऊस व्यवस्थित झालेला नाही आहे, अनेक ठिकाणी दुबार पेरणी करावी लागेल का असेही प्रश्न येत आहेत. विजेचा प्रश्न वाढत चालला आहे, अनेक वेळा वीज ही कन्सिस्टंटली येत नाही, त्याच्यामुळे विजेचा दर वाढतोय. आता तर का टॅरिफही वाढतोय मोबाईलचा, मोबाईलचाही आपण बघताय पॅकेजेसमध्ये असं वाचण्यात येतं आहे की ते महाग होतं आहे, म्हणजे स्पेक्ट्रम महाग झाल्यामुळे आज मोबाईलचा वापर हा महाग होणार आहे. बाकी अन्नाची महागाई आहेच, विजेचा दर हा वाढलेलाच आहे, त्याच्यामुळे इतकी प्रचंड महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार हा वाढलेला आहे. आणि कालच मला आशा वर्करही भेटल्या होत्या मुळशीमध्ये. त्यानंतर ह्या सरकारचा एक मोठा बचत गटाचाही उपक्रम होता, तिथल्याही महिलांना.